नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, दादांनो, पहा, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची न्यूज घेऊन आलेलो आहे. कारण अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेले नाहीत, त्याबाबत तुम्हाला मी जागृत करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. पाहू शकता, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID अनिवार्य करण्याबाबत. बघा, आता तुम्हाला पीक विमा मिळाला असेल, नमोचा PM किसान मिळाला असेल, त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा नमो किसान सन्मान निधी मिळाला असेल, आतापर्यंतचे मिळाले ते ठीक आहे, परंतु इथून पुढचे हप्ते जर तुम्हाला पाहिजे असतील तर कृपया तुम्हाला फार्मर ID काढणे महत्त्वाचे आहे आणि ते कंपल्सरी केलेलं आहे आणि त्या प्रकारचा त्याचा शासन आदेश इथे दिलेला आहे. पाहू शकता तुम्ही इथे महाराष्ट्र शासन, बघा हा GR आहे. कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास मत्स्य व्यवसाय विकास विभाग, तारीख कधीची? 11 एप्रिल 2025. 11 एप्रिल 2025ला हा शासनाने GR निर्गमित केलेला आहे आणि त्यामध्ये असं सांगितले आहे की ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल त्या शेतकऱ्याला इथून पुढच्या सरकारी सेवांचा फायदा घेता येणार नाही. हे येथे तुम्ही पाहून घेऊ शकता. आता इथे डिटेल काय दिलेले आहे पहा. शासन निर्णय बघा, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर ID दिनांक 15 एप्रिल 2025 पासून अनिवार्य म्हणजे अनिवार्य म्हणजे कंपल्सरी करण्यात येत आहे. 15 एप्रिल नंतर ज्यांच्याकडे फार्मर ID नसेल त्यांना सरकारच्या कुठल्याही योजनेचा फायदा घेता येणार नाही. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादी संबंधी यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी. त्यानंतर खाली, कारण शेतकरी इथं काय म्हणतंय पहा, शेतकरी ओळख क्रमांक आणि त्याच्याशी संलग्नित डेटा म्हणजेच जमीन आणि त्यावर घेतलेली पिके ह्या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कार्यवाही आयुक्त जमाबंदी तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावी.
कसं आहे माहिती आहे का, फार्मर IDवर त्या शेतकऱ्याचा संपूर्ण डिटेल्स असतो. त्याच्यामुळे तुम्हाला फार्मर ID काढणे महत्त्वाचे आणि कंपल्सरी केलेले आहे. त्या प्रकारचा हा GR होता. त्यामुळे अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेले नसतील तर लवकरात लवकर आपल्या जवळच्या महाई सेवा केंद्राला भेट देऊन लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्यावे. आणि मोबाईलवर सुद्धा आता फार्मर ID निघत आहे, त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी फार्मर ID काढून घेणे, जेणेकरून तुम्हाला सरकारच्या इथून पुढच्या योजनांचा लाभ घेता येईल, अन्यथा तुम्हाला तो लाभ घेता येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.